नौपाडा परिसरात एकाच रात्री चौदा घरफोड्या करणाऱ्या सराईत चोरट्यांना गुन्हे शाखा कक्ष एक पोलिसांकडून अटक. ठाणे, मुंबई, नवी मुंबई परिसरातील नऊ गुन्हे उघडकीस, पोलिसांनी आरोपींना शिताफीने अटक केली आहे. नौपाडा परिसरात बारा मार्चच्या पहाटे एकाच वेळी चौदा दुकानाचे शटर तोडून चोरी करणाऱ्या सराईत दोन चोरट्यांना गुन्हे शाखा कक्ष एक, ठाणे पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. आरोपींवर ठाणे, मुंबई आणि नवी मुंबई परिसरातील नऊ गुन्हे उघडकीस आणले आहेत. पोलिसांनी आरोपींकडून दोन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, नौपाडा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच तीन प्रमाणे गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी वरिष्ठांकडून सूचना देण्यात आल्या होत्या. गुन्ह्यांचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक एक, ठाणेकडून करण्यात येत असताना गुन्ह्याचे समांतर तपासामध्ये गुन्हा घडला त्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करून त्यांच्या सहाय्याने गुन्हा केलेल्या व्यक्तीच्या वर्णनावरून त्यांनी ठाणे रेल्वे स्टेशन ते मीरा रोड, उल्हासनगर या मार्गक्रमणातील एकूण नऊ ते नव्वद ते शंभर सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने पडताळणी करण्यात आली. तसेच कर करण्यात आलेल्या तांत्रिक विश्लेषणामध्ये आरोपी हे गुन्हा केल्यानंतर वेगवेगळ्या मार्गाने घटनास्थळावरून निघून गेल्याची माहिती प्राप्त करण्यात आली होती. आरोपी यांचे वर्णनावरून स्थानिक रिक्षा चालक, हॉटेल व्यावसायिक यांचेकडे अधिक तपास करून आरोपी यांना वीस मार्च रोजी अटक करण्यात आली असून त्यांची प्रथम चोवीस मार्च व त्यानंतर सत्तावीस मार्च रोजी पर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर आहे. गुन्ह्याचा पुढील तपास गुन्हे शाखा घटक एक पोलीस उपनिरीक्षक दीपक घुगे हे करत आहे. दोन्ही आरोपी हे मूळचे नेपाळ देशातील असून ते वॉचमनचे काम करत आहे. महंत भाने कामी वय तेवीस, विष्णू रघुवा कामी वय सव्वीस असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहे. आरोपी यांचेकडे करण्यात आलेल्या कौशल्यपूर्ण तपासामध्ये त्यांनी ठाणे, मुंबई, नवी मुंबई परिसरातील अशा प्रकारे नऊ गुन्हे केल्याचे निष्पन्न करण्यात आले. तसेच आरोपीकडून पोलिसांनी तीन महागडे मोबाईल फोन, दहा हजार रुपये रोख असे एकूण दोन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. इतर साथीदार लक्ष्मण सिंग, महेश देवकर एकिंद्र सर्व राहणार मीरा रोड, ठाणे यांच्यासह केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले आहे. ही कारवाई पोलीस उपआयुक्त गुन्हे अमरसिंह जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध एक गुन्हे शाखा ठाणे शेखर बागडे यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक दीपक घुगे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दीपक जाधव, दयानंद नाईक, सुनील माने, पोलीस हवालदार संदीप महाडिक, नि प्रशांत निकुंभ, दीपक जाधव, नंदकुमार पाटील, शशिकांत सावंत, पोलीस शिपाई सागर सुरळकर यांनी केली आहे.
नौपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बारा मार्च रोजी रात्रीमध्ये एकाच रात्री चौदा दुकानं शटर उचकटून त्याच्यामध्ये चोरी झाली होती, दुकानं फोडण्यात आली होती. त्यामध्ये गुन्हे शाखेच्या युनिट वनचे in-charge Sachin Gaikwad, A P I Suryavanshi, P S I Ghuge आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या गुन्ह्याचा समांतर तपास केला. त्यामध्ये आपल्याला दोन आरोपी निष्पन्न झाले. एक महंत कामी आणि दुसरा आरोपी आहे विष्णू कामी. हे मूळ राहणारे नेपाळचे आहेत. सध्या ते मीरा रोड परिसरामध्ये राहत होते. त्या दोन आरोपींना आपण अटक केली. त्यांच्याकडून आपण जे चौदा दुकानं फुटले होते त्यामधील मुद्देमाल, पैसे, कॅश होती, त्याचबरोबर मोबाईल होता आणि इतर दुकानातलं साहित्य असं एकूण दोन लाख साठ हजाराचा मुद्देमाल त्या दोन आरोपींकडून आपण जप्त केलेला आहे. ह्याच तपासामध्ये अजून एकूण मुंबई असेल, नवी मुंबई आणि ठाणे परिसरातील इतर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल असलेले दहा गुन्हे सध्या उघडकीस आलेले आहेत. दहा गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आरोपींचा निष्पन्न झालेला आहे. त्याचा देखील आम्ही पुढचा तपास करत आहे. सध्या ह्या आरोपींची अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी आहे.
सर, मूळचे आरोपी कुठलेले आहेत, काय उद्देश होता?
मूळचे राहणारे हे नेपाळचे आहेत. सध्या ते मीरा रोड परिसरामध्ये राहत होते. यापूर्वी एका आरोपीवर मीरा रोड परिसरामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल होता.
तर कशी होती यांची मोडस?
हे स्क्रूड्रायव्हर आणि त्याच्या साह्यानं दुकान उचकटायचे, त्याचबरोबर हातानं सुद्धा त्यांनी बरेच दुकानाचे शटर उचकटलेले दिसून आलेले आहेत. तसं आपल्याला C C T V footage आणि इतर पुरावे देखील मिळाले.
सर, हे रिसिव्ह जे करत होते, ज्यांना विकत होते त्यांना अटक केलेली आहे का? त्यांना त्यांचा शोध मिळाला आहे?
त्या त्या ह्यांनी जो मुद्देमाल चोरलेला आहे तो मुद्देमाल आपण तपासात हस्तगत केलेला आहे. त्याच्यामध्ये मोबाईल, कॅश आणि इतर साहित्य होतं. तो मुद्देमाल ते कोणाला विकणार होते किंवा त्याने अजून कुठं मुद्देमाल विकला आहे का, त्याचा देखील आम्ही तपास करत आहोत.
नाही, यापूर्वी पण त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत, आपण आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे.
यापूर्वी मीरा रोडला त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे घरफोडीचा, त्याचा देखील आम्ही अधिक माहिती घेत आहे.
सर.
सर, अशा प्रकारचे घरफोडी होते, दुकानाची चोरी होती, मोठे मोठे मुद्देमाल असतात. काय वाटतं एकंदरीत आव्हान काय कराल? अशा ठिकाणी त्या लोकांनी देखील सिक्युरिटी गार्ड ठेवणं गरजेचं आहे आणि सी सी टी व्ही देखील वाढवणं गरजेचं आहे.
या या निमित्तानं मी पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त C C T V camera आपले दुकान असेल, आस्थापना असेल त्या ठिकाणी लावले पाहिजे. त्याचबरोबर त्या परिसरामध्ये असेल किंवा आस्थापनेच्या ठिकाणी रात्रीच्या वेळी सिक्युरिटी गार्ड किंवा सुरक्षा रक्षक यांची नेमणूक देखील आपण केली पाहिजे.